राहू परत पडला तर पण पायावर.
असं घेऊच नका, पण खाली ठेवा ते. त्या दिवशी असंच पडलं ना पायावर.
हो, असाच घेऊन येत होता मला दाखवायला.
माझ्याकडनं चुकून पडलं.
नको नको, ते बघ बाळा अजून आहे ते.
बघू,
हे बघ, हे बघ, काळं निळं.
हे बघ काळं निळं झालंय पूर्ण.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर बघितलं असेल राहूला पुन्हा आज हा Skateboard खेळायचा आहे. खरं तर बड्डेच्या दिवशी त्याला हा गिफ्ट मिळाला आहे आणि दुसऱ्या दिवशी सगळे गिफ्ट्स आम्ही ओपन केले आणि त्याने खेळायला घेतलेला. छान खेळत होता, काहीतरी पुष्करला दाखवायला गेला आणि असाच तो त्याच्या पायावर पडलेला. लिटरली अंगठा त्याचा पूर्ण सुजलेला आणि रक्तसुद्धा साखळलेलं.
केवढं हे झालंय राहू ते.
मग
कारण ते
डॉक्टर काय म्हणाले नाहीत पण
नाही, आम्ही डॉक्टरांना सुद्धा कन्सल्ट केलं होतं, पण डॉक्टर म्हणाले काही हरकत नाही, बर्फाने शेकत राहा. सो तो पूर्ण दिवस त्याला आम्ही ते बर्फाने शेकलंय आणि त्याच्यामुळे झालं काय होतं, 2 दिवस तो विसरलेला पूर्ण की हा Skateboard खेळायचा आहे. पण आता पाय त्याचा दुखायचा थांबलाय, तर आज त्याला परत हा Skateboard खेळायचा आहे आणि परत आज तो तेच करत होता, तो हातात घेऊन आला. म्हणून त्याला आम्ही सांगतो की राहू आता तू हातात नको घेऊ.
भीती वाटते ना, आणि आम्हाला पण भीती वाटते.
हा, आणि
आई तू पण नको घेऊ, तुझ्या पण.
आई ग, हो ग,
तू उचलूच नकोस आणि तो, ओके, तू हातात कधी उचलूच नकोस तो, कारण तो सटकतो पण हातात नाही बघ, गुळगुळीत येतो.
कोणीच नका उचलू. हा, गुळगुळीत आहे बरोबर.
तेच झालं त्या दिवशी. ओके, त्यामुळे तुला कुठे ठेवायचा असेल ना, एकतर मला सांग, आईला सांग, नाही तर आजी आबांना सांग, ठीक आहे ना? तू हातात हा घेऊ नको.
इवन बॉक्स मधनं सुद्धा तू काढायच्या भानगडीत पडू नको, कारण बॉक्सने तर अजून हेवी होतो तो.
हो, तर मला आणि अंकिताला खूप भीती वाटते ॲक्च्युली तो हा Skateboard द्यायला, पण त्याला तो खेळायचा आहे, त्याला बर्थडे गिफ्ट मिळालंय आणि नाही म्हटलं की तो थोडासा नाराज होतोय.
आम्हाला सांग, नाराज होतो.
पण ठीक आहे, तो असा खाली ठेवून चालवून बघ, शिकवूया का?
नाही, आणि त्याला आपण शिकवूया हळूहळू.
हा, त्याला पकड ना, नको असं नको करू, डायरेक्ट नाही येत ते, शिकायला लागतं.
असं नको. हे बघ मी तुला सांग, हे बघ एकदम कोपऱ्यात नाही पाय ठेवायचे. Very good, very good, very good, very good, very good, very good.
Very good, very good. असं इथपर्यंत जा त्या साईडला आणि हा असा हळूच परत मागे पण ये, धरून धरून. आणि तिथे नाही ठेवायचा तो डायरेक्ट, दोन्ही पाय असे कोपऱ्यावरती नाही ठेवायचे, एक पाय इथे ठेव आणि एक पाय इथे ठेव.
हे बघ, एक पाय इथे, एक पाय इथे,
नाही पण तरी तो नीट नाही उभा, थांब उतर, थांब हळू.
इथे जा हळू. हे बघ असंच होतं.
हा इथे ठेव आणि एक पाय इथे ठेव. हा हळू हा, हळू हा.
<laughs> मज्जा येते त्याला.
अंकिता पक्क पकड.
हो, राहू ऑटोमॅटिक चालतोय.
अंकिता तुला मस्त आहे हे ॲक्च्युली, हे शिकून घेतलंस ना, मॉपी घ्यायची आणि इथून हॉलमधनं सुरू करायची.
<laughs> चांगली आयडिया आहे.
हा, लादी पुसायला, केर काढायला त्याच्यावरनं,
हा राहू, मी पण शिकून घेऊ का?
किंवा किचनमध्ये तुला काही इथे काम असेल ना आणि तुला आता काही धुवायला जायचंय सिंक पर्यंत, हा हे घ्यायचं.
हा ते नाही, किंवा तुम्ही असे ऍट अ टाइम बोलवता ना मला, आई अंकिता आले आले पटकन इकडनं इकडे.
हा हा हे घेऊनच, हा मस्त आहे हे.
मी उभी राहू का?
हा राहा ना उभा. नको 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 पडशील नको हे बाबा.
मला <laughs>
एक करता येईल नको उगाच.
तुला येतं
नाही, मला हे नाही येत, स्केटिंग येतं,
आई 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 आई
Skateboard नाही येत.
Skateboard? नाही ना, मला पण नाही.
स्केटिंग येतं, स्केटिंग सोपं आहे.
मग राहूला हा शिकवूया आपण.
हा, राहूला शिकवूया.
हा चल चल चल, हळू हळू, हा हळू
हळूहळू असं धरून धरून, राहू राहू हळू, एवढं जोरात नाही.
हळू.
काय झालं, हसताय का?
राहू जोरात गेला.
कुठे पडशील राहू परत. हळू
सोडलं मी जोरात.
हळू कर,
आणि ऐक मी काय सांगते, मी, बाबा, आजी, आब्बा कोणीतरी असा हात धरायला असेल ना तेव्हाच करायचं.
तेव्हाच घ्यायचं ते.
जोपर्यंत तू पूर्ण शिकत नाहीस एकट्याने करायचं.
नाही.
हा
बघूया, तुला क्लासला टाकूया स्केटबोर्डच्या,
हा, Skateboard.
हा
म्हणजे मग शिकलास की मस्त तुला चालवता येईल ते.
तुला माहिती का ह्याचं पण सगळे शूज वगैरे असतात,
हा ग्लव्स, हेल्मेट,
हा
ग्लोव्ज, राईट.
हा, बरोबर
हेल्मेट.
हळू हळू हळू, बरोबर.
बरोबर बरोबर. आणूया सगळं आपण, हेल्मेट पण आणूया ह्याला. येते
खूप रिस्की आहे. अंगठाच बघ केवढा झालाय, बाकी कुठे पडलं बिडलं तर एक करता एक व्हायचं अजून.
हो ना. हो,
हळू हळू,
ते पायावर पडलं म्हणून अंगठा गेला, याच्या वरनं सटकला तर अजून लागेल.
पण ह्याच्यावर ना मग मग हळू हळू.
मस्त दिलंय ना राहू फ्रेंडने तुझ्या गिफ्ट.
ते बघ आता मगाशी मला राहूने भारी दाखवलं म्हणून ऍक्च्युली आम्हाला हसायला आलं.
काय काय?
राहू ते करून दाखव बसून, चल पुढे.
हा, हे बरं आहे राहू, हे बेस्ट ना, हे बेस्ट आहे.
हे बेस्ट आहे राहू, हे करू शकतोस तू
<laughs> एकदम सेफ, हे सेफ आहे.
एकदम सेफ. हळू पण
अरे बाबा हळू, तू नकोच आता, पूर्ण शिकेपर्यंत नकोच आहे, ठेवून दे.
ते खूप स्मूथ आहे आणि त्याची चाकं पण आहेत ना खूप.
नको नको.
सो Skateboard मी परत बॉक्समध्ये ठेवलाय आणि हा जरा आता इथे वरती ठेवून देते, म्हणजे राहूच्या पटकन हाताला लागणार नाही तो. Skateboard मी पुन्हा बॉक्समध्ये ठेवून दिलाय. ॲक्च्युली ते गिफ्ट खूप छान आहे, पण त्याला कसं आहे ना, थोडंसं प्रॉपर ट्रेनिंग पाहिजे किंवा आपण कोणीतरी त्याच्या जवळ पाहिजे, कारण मुलांना ना खरं तर या लहान वयातच स्केटिंग किंवा हे जे Skateboard आहे त्याची आवड लागते, पण ह्याच्यासाठी प्रॉपर ट्रेनिंग पाहिजे किंवा जे सेफ्टी मेजर्स असतात, जसं आम्ही म्हटलं की त्याला हेल्मेट पाहिजे, ग्लोव्ज पाहिजे आणि प्रॉपर शिकल्यानंतर ते चालवायला छान आहे. पण आज कसं झालेलं ना, त्याला परत तो Skateboard आठवलेला आणि मग नाही दिला ना की थोडंसं नाराज होतो राहू. मग म्हटलं की नको, म्हणून मी स्पेशली त्याच्याबरोबर उभं राहून त्याला ते आज चालवायला दिलं आणि त्याला खूप मजा वाटली की अरे मला गिफ्ट दिलंय ते आज मी चालवलंय. पण पुन्हा आता मी ते ठेवून देणार आहे, कारण आत्ता काही तो परत खेळत नाहीये. आणि मुद्दामून असं जरा वरती वगैरे ठेवते, कारण काय आपलं लक्ष नसतं ना, मी इथे किचनमध्ये काहीतरी काम करते, पुष्करचं काहीतरी चालू आहे आणि पटकन त्याने काढून जर एकटा चालवलं तर उगाच काही व्हायला नको. सो म्हणून ते परत मी ठेवून दिलेलं आहे. आणि मी आली आहे बॅक टू किचन, डिनरची तयारी करते. मटार भात करणार आहे आणि सकाळच्या थोड्याशा पोळ्या आहेत त्याची फोडणीची पोळी करते. मटार भाताची मी इथे आता तयारी करते. जरा कांदा चिरून घेते आणि सिम्पल कुकरलाच लावणार आहे. छोट्या मटार घेतलेत, इथे मी तांदूळ धुवून घेतलाय, थोडासा कढीपत्ता आणि नॉर्मल आपलं लाल तिखट, थोडासा गोडा मसाला आणि वरनं मस्त नारळ त्याच्यावरती खोबरं खाऊन टाकणार आहे. सो त्याच्यासाठी हा नारळ घेतलाय.
सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत. खरं तर आज लवकरच सगळं करायला घेतलेलं, मध्येच राहूच्या त्या स्केटिंग बोर्डमुळे थोडासा वेळ गेला, पण सगळं मस्त तयार झालंय. इथे बघू शकता फोडणीची पोळी, खारोड्या तळल्या आहेत, इथे आहे आंब्याचं लोणचं आणि ह्यात केलाय मटार भात, त्याच्यावरती टाकायला इथे खवलेला नारळ.
बघू. क्या बात है, सही ग, मस्तच दिसतोय.
<laughs> मस्त ना? त्याच्यावरती मस्त आता ते ना हे घालते खोबरं.
मला नको खोबरं नको मला, नुसतंच दे
नको? आणि तूप घालू थोडंसं वरती मग.
थोडस.
हा घालते ना.
वा, मूद वगैरे एकदम.
<laughs> स्पेशल आज, स्पेशल असंच.
<laughs> आज काय एवढं असं सहज.
हे जरा असं सगळं खोबरं वगैरे असलं ना की असं जरा छान वाटतं ना.
अच्छा
बघ कसं मस्त दिसतंय.
मस्त, तोंडाला पाणी सुटलं एकदम.
घे लगेच, चला बसात जेवायला.
सॉलिड. फोडणीची पोळी, मटर भात, खारोड्या, क्या बात आहे, सही
मस्त. चलो
झाले. 6000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले.
क्या बात आहे, मगासपासून वाट बघतोय कधी होतील कधी होतील.
<laughs> झाले फायनली.
येस,
राहू, आज टेबल्स लिहिले कितीपर्यंत?
हा दिले. 2 to 6.
2 to 6 नक्की?
दाखव ना बाबाला.
हां, मला तू चेक करायला दिले नाही आज. बघू
आज 1 to 100 numbers पण लिहून झाले.
झाले का?
हो
Very good. Tables कुठे?
मागे
Table
very good, मस्त. हा, इथे टेबल्स आहेत ना. क्या बात आहे, सही आहे.
आज 6चा नवीन केला नवीन.
आज 6 पण केलं का आज नवीन? Good good.
दही हवंय का राईसवर?
नाही, दही नको, रात्री खाऊ नये असं म्हणतात ना दही.
हो का?
हो हो, मस्त झालं एकदम टेस्टी.
आवडला का भात? छान झाला ना?
हो, खूपच छान. काय करतोय?
फॅन लावतो, गरम होतो.
<laughs>
एसी लावायचं आहे का? एसी लावायचं आहे का?
राहू दे, नको.
नको.
काय ग,
हा बघ, आत्याने दिले बाउल सेट.
काय आहे हे? काय पण, अरे सही आहे हे. 6 बाउल्सचा सेट आहे का?
हो मस्त ना?
छान आहे. हां, छान आहे.
आता हा प्लॅन करते मी नवीन घरी घेऊन जाऊया, कारण आता इथे 2 आहेत आपले.
हा बेस्ट. हो, 2 आहे. हे काय आणि एवढे छोटे चमचे?
हो मग लागतात किचन मध्ये आम्हाला, मसाल्यांच्या डब्यात टाकायचे छोटे छोटे, ते पण नवीन घरी घेऊन जाऊया.
हा, मला वाटलंच तुझा प्लॅन असेल.
हो मग <laughs> कारण अजून डब्बे घेतले नाहीत ना तसेही आपण, मग त्याच्यात टाकायला होतील मला हळद, तिखट, मोहरीमध्ये, एक हिंगाच्या डब्बीत होईल.
हो. येस.
जेवण झालंय आमचं आणि थोडंसं आता सगळं आवरतीये. तर काल माझ्या बाबांकडे होती, श्रावणात आपण जी सत्यनारायणाची पूजा करतो ती काल बाबांकडे होती. सो माझ्या आईने काल मस्त ओटी जेव्हा आपण भरतो त्यात असा छोट्या चमच्यांचा सेट आम्हाला सगळ्यांना दिलाय. सो मी बॅग आता जर थोड्याशा रिकाम्या करते, म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया. सो हा एक सेट दिलाय.
आणि हे जे बाउल्स आहेत ते ॲक्च्युली माझी मोठी आत्या जी आहे तिची आणि तिच्या मिस्टरांची म्हणजे आमच्या काकांची साठी कंप्लीट झाल्याचा एक छोटासा प्रोग्राम अरेंज केला होता नाशिकला, पण प्रचंड पाऊस होता त्यावेळेला, त्याच्यामुळे आम्ही जाऊ शकलो नव्हतो. सो आत्याने बाबांकडे हे रिटर्न गिफ्ट आमच्यासाठी पाठवलं होतं. तर मग आम्ही काल बाबांकडे गेलो होतो. सो बाबांनी ते मला दिलंय, ते सुद्धा मी आत्ता ओपन करून बघितलंय. सो आत्या, तुझं गिफ्ट आमच्यापर्यंत पोहोचलंय आणि मला खूप आवडलंय. आता नवीन घरी मी हे बाउल्स घेऊन जाणार आहे. सो असं हे गिफ्ट आहे. आता मी हे सगळं जरा नीट लावून ठेवते आणि मस्त डिनर झालंय. सो आता आम्ही थोडंसं वॉकला जाणार आहोत आणि आजचा हा Vlog इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट Vlogमध्ये. See you again, bye.